यासाठी मी आपल्या हे आहे कि मुळामध्ये माझ्या हार्टचा प्रॉब्लेम हा चार महिन्या आधी झाला त्यानंतरच्या ही माझे दोन ब्लॉकेज अजून शिल्लक आहे ते काढायचे त्याच ऑपरेशन आता करायचं आहे आणि त्या बरोबरीला नंतरच्याही कालखंडामध्ये माझी इच्छा होती की मी उभं राहिलं पाहिजे म्हणून मी परत एक दीड महिन्यापूर्वी थेलियम टेस्ट केली आणि थेलियम टेस्ट करून डॉक्टरांचे सल्ला घेतले की मी उभं राहू शकेल की नाही राहू शकेल आणि डॉक्टरांनी त्या टेस्टच्या द्वारे सांगितले की तुम्हाला या ठिकाणी हा ताण सहन होणं शक्य नाही आणि त्यामुळे तुम्हाला या ठिकाणी भीती किंवा हो अन्य प्रॉब्लेम्स मुळे एवढा लोड होतो तुम्हाला सहन करता येणार नाही त्यामुळे निवडणूक उभं राहण्यास त्यांनी अनुकूलता नाही दाखवली आणि हाच विषय ज्या दिवशी माझी फेलियम टेस्ट झाली आणि माझे रिपोर्ट दुसऱ्या दिवशी आले त्या दिवशी माननीय जयंतराव पाटलांना आणि माननीय शरद पवार साहेबांच्या कानावर दीड महिन्यापूर्वी मी घातलं मी हो उभं राहू शकत नाही आणि माननीय शरद पवार साहेबांनी दोन डिसेंबरला एक स्टेटमेंट केलं थी या ठिकाणी नाथाभवनचा डॉक्टरांनी वैद्यकीय सल्ला घेऊन त्यांनी परवानगी दिली तरच ते निवडणुकीला उभे राहतील हा मी नव्हतं सांगितलं माननीय शरद पवार साहेबांनी सांगितलं म्हणजे त्या कालखंडामध्ये त्याच्यानंतरही काही दीड महिन्यात भरपूर घटना घडल्या त्या घटना घडत असताना माझ्या गट त्या एकशे एकोणचाळीसच्या संदर्भामध्ये काही प्रॉपर्टी जप्त झाली किंवा त्या संदर्भामध्ये काही प्रॉब्लेम निर्माण झाले नंतर माझ्या मिसेस सुद्धा ज्या वेळेस थैलियम टेस्ट केली थैलियम काय म्हणतात टेस्ट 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 केली तर त्याला पण दोन ब्लॉकेज आहे म्हणजे त्यामध्ये पण त्यांना प्रॉब्लेम असल्यामुळे तातडीने ऑपरेशन करणं गरजेचं आहे असंही डॉक्टरने सूचित केलं एकंदर हे सगळं विचार पाहता मेडिकल माझं माझ्या बायकोचं हे सगळं पाहताना माननीय शरद पवार साहेबांच्या वारंवार घातलेलं आहे आणि पवार साहेबांना याची स्पष्ट कल्पना दिली होती की सगळं वातावरण पाहत असताना मला आता निवडणुकीला उभं राहणं शक्य नाही आणि पवार साहेबांनी दोन डिसेंबरला तसं सूचितही केलं अगदी आठ दिवसा पाच चार पाच दिवसापूर्वी ज्यावेळेस इथे बैठक झाली तर या बैठकीतही मी सांगितलं की मला आता शक्य नाही त्यावेळेस की रक्षतेचं नाव डिक्लेअर झालेलं नव्हतं त्यावेळेस आणि लोकमतनं तर टाकलं होतं की नाथाबंद सांगितलं की मी निवडणुकीतून माघार घेतो आहे तुम्हाला जर आठवत असेल तर आता पाच सात दिवसापूर्वी त्यामुळे स्पष्ट होतं की मला त्या निवडणुकीमध्ये उभं राहायचं माझी इच्छा जवळ होती निवडणुकीला उभं राहायची आणि मी कधी कधीही घाबरणारा माणूस आहे कोणी समोर कोणी असतो आजपर्यंत मी घाबरलो मी निवडून येत आले मी कधी घाबरलो नाही निवडणुकींना आणि निवडणूक लक्रियेला जिंकत आलेला आहे विशेष म्हणजे मधून मी असं कोणा कापऱ्यातला निवडून नव्हतं आलं मधूनही निवडून आलेला आहे आणि जवळपास तीस वर्ष मी जनतेमधन सातत्यानं निवडून आलो हजारो मताधिक्यानं निवडून आलो मी काही घराण्याशाईवर निवडून नाही आलो माझे कोणी घराणे माझे वडील काही ग्रामपंचायतचे सरपंच नव्हते कसं सदस्य नव्हते कुठली घराणेशाही आहे आणि आमच्या कर्तृत्वावर आम्ही निवडून येत गेलो पक्षाच्या नेतृत्वाच्या विषयावर विश्वासावर आम्ही निवडून घेत गेलो त्यांच्या परिश्रमाने निवडून घेत गेलो आणि अजूनही पुढे असा काही प्रसंग आणत आपल्या झाल्यानंतर मी निवडून येणार शंभर टक्के असं माझी तब्येत चांगली झाल्यानंतर असं मला विश्वास आहे आणि त्यामुळे सतीश अन्ननी जे काही केले नाही चुकीचं वक्तव्य आहे उगाच गैरसमज नाही मी आधीच सचना केली होती माननीय शरद पवार साहेबांनी आणि मी उभं राहावं का नाही राहावं हे मला कोण सांगणार तुम्ही कोण कोणी सांगणार मला माझ्या पक्ष ना मला माझा पक्ष जसा आदेश देईल त्याप्रमाणे दे काम करण्यासाठी माणूस आहे मी अशातला माणूस नाही